Story of Buddha.
Very interesting.
It's a book.
Hmm. Hmm.
Like that.
Handmade.
Ah, yes.
Handmade.
Pothi.
Selling.
Yes.
Pothi, we call it
Handmade.
We call it pothi. What do you call?
Bookmark Palma.
Uh, we call it Puskola.
Pushkala means book.
Puskola.
Puskola Potra.
Yes.
Puskola book.
Puskola pot. Puskola book.
Yeah, pot, pot ना?
Pota, pota book.
Pot means book.
Pota means book.
Pothi means book.
पोथी जी आपल्याकडे आहे ना, आता उद्या आपण ते बघणार आहोत.
पोत पोथी पोथी.
म्हणजे जे
लिहायचं ते ना,
हा, ते लिहायचं ते.
ताडाच्या पानावर लिहिलं, ताडाच्या पानावर
ताडाच्या पानावर लिहिता लिहायचं.
This is a bookmark.
If you like, you can uh, buy it. Uh, he made that one.
Handmade.
Uh, Like ancient, look like ancient book.
Story of Buddha.
Story of Buddha.
Story of Buddha.
Okay.
Handmade. At that time, book same this. King period book.
घेतली नाही का?
Only Polonnaruwa, Kandy Kalamuno. By
हे आहे गलपोथा. गलपोथा म्हणजे दगडी पुस्तक. समोर तुम्हाला दिसतंय ते हे हे जे आहे हे महामायेचं शिल्प आहे. काही जण त्याला गजलक्ष्मी सुद्धा म्हणतात. कमळावर बसलेली महामाया आणि दोन्ही बाजूला हत्ती तिच्यावर पाणी ओतताना दाखवलेलं आहे. आपण स्पष्टपणे हे पाहू शकतो. सुमारे सव्वीस फूट लांब, चार फूट रुंद आणि दीड फूट जाडीचा हा भव्य ग्रॅनाइट स्लॅब सुमारे पंचवीस टन वजनाचा आहे. बाराव्या शतकाच्या उत्तरार्धात राजा निसंक मल्ल याच्या कारकिर्दीत हा शि दगडी शिलालेख कोरण्यात आलेला होता. त्यात राजा निसंक मल्ल याच्या शाही कामगिरीविषयी आणि धार्मिक कृत्यांची नोंद आहे. हा मजकूर त्याच्या वंशाचे कौतुक करतो आणि बौद्ध धर्मावरतील त्याच्या भक्तीवरती प्रकाश टाकतो आणि एक न्यायी शासक म्हणून त्याची भूमिका याच्यातून प्रतिपादित होते. हा जो दगड आहे हा दगड इथून साधारण शंभर किलोमीटर अंतरावरती असलेल्या मिहिंतले इकडून आणलेला आहे आणि त्यानंतर इथे याच्यावरती शिलालेख लिहिण्यात आला. तर याच्यावरती चार हजार तीनशे ओळींचा हा मजकूर याच्यावरती कोरलेला आहे. समोरची इमारत तुम्ही पाहताय ती आहे सात महल प्रसाद. हिचा पिरॅमिडच्या आकाराचा हा स्तूप आहे. सुरुवातीला ही सात मजली इमारत होती आणि म्हणूनच त्याला सात महल किंवा सात महल प्रसाद म्हणतात. श्रीलंकेचा राजा पराक्रम बाहू पहिला याने हा प्रसाद बांधला असं म्हटलं जातं. या वास्तूवर कांबोडिया, थायलंड किंवा म्यानमार या वास्तुकलेचा छाप दिसते. याचं बांधकाम श्रीलंकेचा राजा पराक्रम बाहू पहिला याच्या कारकिर्दीत झाल्याचं कळतं.
भगवान गौतम बुद्धांचं टूथ रेलिक या ठिकाणी सर्वात पहिला जो श्रीलंकेचा राजा होता त्याच्या किंगडममध्ये इथे ते टूथ रेलिक ठेवण्यात आलं होतं. अकराव्या शतकात राजा विजयबाहू याने हे बांधलं आणि याला vatadage म्हणतात. आणि ही मूर्ती बघा थोडी भग्नावस्थेत आहे. हे पिलर्स बघा जवळजवळ दोन अडीच हजार वर्षापूर्वीपासून तग धरून आहेत. आणि इथून वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी ही जागा बनवलेली, म्हणजे ही मल्टी स्टोरी बिल्डिंग असावी. तर इथले जे टूथ रेलिक्स आहेत ना ते काढून मग समोरच्या त्या समोर तुम्हाला जे वास्तू दिसते किंवा स्तूप दिसतोय त्याला म्हणतात vatadage. खूप पराक्रमबाहू पहिला याच्या कारकिर्दीत हे बांधण्यात आलं आणि त्यानंतर मग तिथूनही काढून हे जे आहे हे तिसरं आहे hetadage, या ठिकाणी मग ते ठेवण्यात आले. आणि मग इथूनही काढून ते कॅन्डीमध्ये जे स्तूप आहे त्या कॅन्डीच्या स्तूपमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तर उद्या आपण उद्या किंवा परवा आपण त्या कॅन्डीच्या स्तूपला सुद्धा भेट देणार आहोत, तर आपण तेव्हा तिकडेही जाऊन बघू. आणि जे समोर तुम्हाला दिसतंय हे ओरिजिनल, म्हणजे हे रिस्टोर्ड पण नाही आहे आणि हे पण नाही केलेलं, त्याच्यामध्ये काही चेंज नाही केलेलं, ते जसं आहे तसंच प्रिझर्व केलेलं आहे. अडीच दोन अडीच हजार वर्षापूर्वीचं हे टेम्पल आहे बुद्धांचं.
हे आहे vatadage. vatadage म्हणजे सर्क्युलर शेप, म्हणजे डोम शेप ज्याला आपण म्हणतो. तर हे इथे सुद्धा टूथ रेलिक ठेवले होते गौतम बुद्धांचे, जो सेकंड राजा होता. आणि त्यानंतर इथूनही काढून ते समोर hetadage दिसतंय, त्या हेटादिगेमध्ये ठेवण्यात आले. hetadage म्हणजे सिक्स्टी डेज, म्हणजे साठ दिवसामध्ये हे पूर्ण मंदिर बांधण्यात आलं होतं. आणि तिकडे ते इथले जे टूथ रेलिक काढले होते ते त्या ठिकाणी ठेवण्यात आले होते. आपण प्रदक्षिणा घालूया. जसं प्रत्येक स्तूपाजवळ तुम्ही गेलात तर स्तूपाला चार दिशेनी चार प्रवेशद्वार असतात, त्याच पद्धतीने इथेही चार प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतात. आणि जसं ते आपण पाहिलं जे पार्लमेंट तिकडे किंग्स डायनेस्टी जेव्हा होती, म्हणजे किंगचं जे महाल होतं त्या महालाजवळ आपण पार्लमेंटच्या इकडे जसं ब बनवलेलं बघितलं चार पाच प्राण्यांचं रिप्रेझेंटेशन, तर हे तसंच बनवलेलं आहे. इथे काही इन्क्रिप्शन आपल्याला पाहायला मिळतात, पण हे सिंहली भाषेमध्ये सगळे इन्क्रिप्शन आहेत. हे आहे वेस्ट साईडचं प्रवेशद्वार. प्रत्येक प्रवेशद्वारावरती तुम्ही पाहू शकता बुद्धमूर्ती आहेत. ही मूर्ती भग्नावस्थेत आहे.
हे जे बांधकाम आहे हे दोन हजार वर्षापूर्वीचं ओरिजिनल बांधकाम आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणतीही कोणतंही चेंज न करता जसं आहे तसंच हे प्रिझर्व केलेलं आहे. ही वास्तू अतिशय पवित्र मानली जाते, कारण या ठिकाणी गौतम बुद्धांचे टूथ रेलिक होते. vatadage म्हणजे सर्क्युलर टेम्पल किंवा विहार, सर्क्युलर टेम्पल किंवा स्तूप, आणि हे आहे hetadage. तर इथे सिंहली भाषेत एन्क्रिप्शन आहे. इकडची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही जी आकृती तुम्ही पाहताय ही आहे संरक्षण देवता किंवा दैवी सेवक. हे आहे hetadage. hetadage म्हणजे साठ दिवसामध्ये हे संपूर्ण बांधकाम केलेलं. आणि इथे सुद्धा बघा वरती जाण्यासाठी हे स्टेप्स दिलेले आहेत.
आणि जर दोन हजार वर्षापूर्वी हे जे स्ट्रक्चर बनवलं होतं ते आत-, आत्ताही तग धरून आहे आणि आत्ताही बघण्यामध्ये ते किती सुंदर वाटतंय. मग त्यावेळेला जे, अ, याचं अस्तित्व होतं ते किती सुंदर असेल. इथे सुद्धा बघा मूर्ती भग्नावस्थेत आहे आणि ही अभयमुद्राच आहे, कारण हा जो, अ, हात बघा तुम्हाला दुमडलेला दिसतोय, तो अभयमुद्रा अशी असते. आणि हे चिवर, अ, पकडण्यासाठी हात मो-, मोडलेला आहे, म्हणजे हा सुद्धा दुमडलेला आहे आणि हे चिवर आहे. आणि या ठिकाणी, अ, टूथ रेलिक ठेवलेले होते, जे इथून पुढे, अ, कँडीला हलवण्यात आले आणि कँडीच्या राजमहालामध्ये हे टूथ रेलिक ठेवण्यात आलेले आहेत. आता आपण प्रवेश करत आहोत प्राचीन अशा बुद्धांच्या विहारामध्ये. या ठिकाणी गौतम बुद्धांची भव्य अशी मूर्ती होती, ती आता भग्नावस्थेत आहे. तिथून मला वाटतं पूर्णपणे काढण्यात आलेली आहे.
So this is uh, another intact building, okay, and the Buddha image house. See the uh, vaulted roof part here and here, and uh, especially there was a seating Buddha statue. Okay, and the top you can see the.
या ठिकाणी, अ, बसलेल्या मुद्रेमध्ये, अ, गौतम बुद्धांची भव्य अशी मूर्ती होती आणि त्यावेळेला इलेक्ट्रिसिटी नव्हती. आता इथे बल्ब लावण्यात आलेला आहे.
ही जी तुम्हाला खिडकी दिसते, या खिडकीतून नॅचरल सनलाईट यायची, म्हणजे सनरेज यायचे, सूर्याची किरणं यायची आणि ती थेट इथे असणाऱ्या गौतम बुद्धांच्या डोळ्यांवर पडायची किंवा चेहऱ्यावरती पडायची. आणि त्यावेळेला गौतम बुद्धांच्या डोळ्यामध्ये ब्लू सफायरचे खडे होते, ते जडवण्यात आले होते आणि त्याचं रिफ्लेक्शन जे आहे त्याचं रिफ्लेक्शन या बाजूच्या मूर्त्यांवरती पडायचं. आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या लाईमस्टोनच्या आहेत आणि त्याचे जे पार्टिकल्स आहेत, क्रिस्टल्स आहेत, त्यांचे हे क्रिस्टल मूर्ती आहे आणि ह्या मूर्त्यांवरती त्याचा प्रकाश रिफ्लेक्ट व्हायचा. आणि इथे संपूर्ण हा प्र जो संपूर्ण ही जागा जी आहे ती ब्लू सफायरच्या उजेडामध्ये उजळून निघायची. आणि हे जे ही जी वास्तू आहे ही ही दोन हजार वर्षापूर्वी जशी बनवलेली आहे तशीच आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिस्टोरेशन नाही केलेलं किंवा याला कोणत्याही प्रकारचं मॉडिफिकेशन केलेलं नाही आहे. जसं आहे त्याच स्थितीमध्ये हे प्रिझर्व करून ठेवलेलं आहे.